नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली 40 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,360 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,980 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली 10 क्विंटल, कमीत कमी दर आहे 9,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,650 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली 2 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 9,500 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती बाबुळगाव या ठिकाणी आवक आलेली 155 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,150 रुपये क्विंटल. जात आहे हायब्रिड तूर.